सर्वांना जय भारत, जय लहुजी, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका संपलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात असा रिझल्ट यापूर्वी कधी लागलेला नाही आहे. म्हणजे एक नवा इतिहास निर्माण केलेला आहे आणि महायुतीचं सरकार प्रचंड प्रचंड आणि प्रचंड मतांनी विजयी झालेला आहे. माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की माझ्या आयुष्यामध्ये मी अगदी अनपेक्षितपणे दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाला सपोर्ट केलेला होता, महायुतीला सपोर्ट केलेला होता दोन हजार एकोणीसला. परंतु दोन हजार चोवीसला मात्र दलित महासंघाला महायुतीच्या घटक पक्षामध्ये स्थान मिळालं. या प्रक्रियेला थोडासा वेळ झाल्यामुळं माझीही थोडीशी प्रचार प्रक्रियेमध्ये उशिरानं एंट्री झाली, परंतु जी झाली ती दहा बारा दिवस मी प्रचारामध्ये व्यस्त होतो आणि जिथं जिथं मी प्रचार केला, जिथं जिथं दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जिथं जिथं काम केलं तिथं तिथं भारतीय जनता पक्ष, अजितदादाचा पक्ष राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना इथले उमेदवार विजयी झालेले आहेत. मला आनंद आहे की जे आम्ही ठरवलं होतं त्या पद्धतीनं झालेलं आहे. मातंग समाजाच्या अनेक मागण्या या सरकारनं पूर्ण केलेल्या होत्या आणि काही अजून पूर्ण करायच्या आहेत आणि म्हणून आम्ही हेच सरकार परत यावं म्हणून जाणीवपूर्वक महायुतीच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. मला आशा आहे की आमच्या समाजाच्या भावी पिढ्याच्या दृष्टीनं अबकड आरक्षणाचा विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि त्याचबरोबर दलितांच्या राजकीय हक्काच्या जागेवरती काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार काँग्रेस आणि उबाठा शिवसेना यांनी दलितांच्या राजकीय अनुसूचित जातीच्या जागेवर बिगर आदिवासी लोकांना, बोगस लोकांना बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे उमेदवारी दिली. त्यातले काही निवडून पण आलेले आहेत. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आमच्या अधिकाराची लढाई लढण्यासाठी अबकडाची असेल किंवा राजकीय हक्काची असेल, आम्हाला ती लढाई लढण्यामध्ये महायुतीच्या सरकारची मदत होईल अशा अपेक्षेनं आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि मला खात्री आहे की आम्ही त्यामध्ये जिंकलेलो आहे.